श्रावण चालू झाला की अगदी सर्वांच्या घरात बनला जाणारा हा प्रसादाचा शिरा. हा प्रसादाचा शिरा बनवायला खूप सोपा आहे, पण काही काही वेळा जास्त चिकट होतो किंवा थंड झाल्यावरती कोरडा पडतो. तर हा शिरा मस्त मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारा, दाणेदार आणि पूर्णपणे थंड झाल्यावरही असाच मऊसूत राहणारा, तरीही अजिबात चिकट नसणारा, बघताच क्षणी खावासा वाटणारा असा हा सत्यनारायण पूजेच्या प्रसादाचा परफेक्ट शिरा बनवण्यासाठी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत. त्या वापरून जर शिरा बनवलात तर हा प्रसादाचा शिरा अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. पूजेचा प्रसाद म्हटलं की अगदी सर्वत्र हा सव्वा या प्रमाणात केला जातो, मग ती सव्वा वाटीचा असो किंवा सव्वा किलोचा असो. तर मी आज सव्वा वाटीच्या प्रमाणात प्रसाद बनवणार आहे. ही वाटी अगदी सर्वांच्या घरात अवेलेबल असते, त्या वाटीने सव्वा वाटी रवा घेतला. तर रव्याचे दोन प्रकार असतात, एकदम बारीक रवा आणि थोडासा जाडसर रवा. तर मी येथे जाडसर रवा असतो तो वापरला आहे. बारीक रव्यामुळे शिरा चिकट बनतो. त्यानंतर सव्वा वाटी साखर घेतली आणि गाईचं साजूक तूप सव्वा वाटी घेतलं. हे तूप वितळलेलं नाही, थोडंसं घट्ट असं आहे, त्यामुळे एक वाटी घेतलं. वितळल्यानंतर हे तूप सव्वा वाटी होतं. तर हा शिरा मस्त मऊ होण्यासाठी पाण्याचं आणि दुधाचं प्रमाणही अगदी योग्य असावं लागतं. तर मी येथे सव्वा वाटीच्या शिऱ्यासाठी दोन वाट्या पाणी घेतलं आणि यामध्ये सव्वा वाटी दूध ॲड केलं, म्हणजे एकूण सव्वा तीन वाट्या दूध आणि पाणी घेतलं आणि यामध्ये आपण मापून घेतलेल्या तुपातील एक चमचा तूप ॲड केलं आणि गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवून दिलं. त्यानंतर कढईमध्ये सव्वा वाटी रवा ॲड केला आणि यामध्ये तूप न घालता सुरुवातीला कोरडा रवा भाजून घेऊ. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती रवा चांगला फुले तोपर्यंत भाजून घ्यायचा. तर मंद गॅसवरती दोन ते तीन मिनिटं भाजून घेतला. या रव्याचा कलर चेंज झाला नाही, फक्त फुलला आहे. अशा पद्धतीने सुरुवातीला रवा कोरडा भाजल्यामुळे शिरा चांगला फुलला जातो. आता हा रवा हलकासा भाजून घेतला आणि बाजूला काढून ठेवला. आणि आपण जे सव्वा वाटी तूप घेतलं आहे त्यातील एक चमचा तूप दूध आणि पाण्यामध्ये ॲड केलं, एक चमचा तूप शिल्लक ठेवू आणि बाकीचं सर्व तूप या कढईमध्ये ॲड केलं. त्यानंतर चार ते पाच बदाम, चार ते पाच काजू, चार ते पाच पिस्ते आणि थोड्याशा पंपकिन सीड्स कट करून घेतले. इकडे तूपही चांगलं गरम झालं आहे. या गरम तुपामध्ये चॉप ड्रायफ्रूट्स ॲड केले. एक ते दोन मिनटं मंद गॅसवरती भाजून घेतले आणि तुपामधून काढून घेतले. आता या तुपामध्ये आपण भाजून घेतलेला रवा ॲड करू आणि मंद गॅसवरतीच तुपामध्ये रवा चांगला भाजून घेऊ.
मंद गॅसवरती रवा भाजल्यामुळे रवा चांगला फुलतो आणि शिरा मस्त दाणेदार बनतो. आता रव्याला हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत तुपामध्ये भाजून घेऊ. प्रसादाचा शिरा चांगला मऊ लुसलुशीत बनण्यासाठी यामध्ये केळ वापरतात. तर मी येथे एक मीडियम साईजचं केळ बारीक आकारामध्ये कट करून घेतलं आहे आणि तुपामध्ये रवा चांगला भाजल्यानंतर रव्याला हलकासा सोनेरी कलर आला आहे. आता या भाजलेल्या रव्यामध्ये गरम करून घेतलेलं म्हणजे उकळी आलेलं दूध आणि तूप ॲड करू. तर हा रवाही गरम आहे आणि दूध आणि पाणीही गरम आहे, त्यामुळे मंद गॅसवरती सुरुवातीला थोडंसं पाणी आणि दूध ॲड करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर सर्व पाणी आणि दूध ॲड करायचं. त्यानंतर लगेचच यामध्ये एक बारीक कट केलेलं केळ ॲड केलं. तसेच हा प्रसादाचा शिरा असल्यामुळे यामध्ये तुळशीची पाने चार ते पाच ॲड केली, चांगलं मिक्स करून घेतलं आणि मंद गॅसवरती दोन मिनटं झाकण लावून ठेवून दिलं. हा शिरा बनवताना सर्वात महत्त्वाचं असतं ते रवा भाजण्यापासून ते शिरा बनेपर्यंत गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची. आता दोन मिनिटानंतर शिऱ्यावरचं झाकण काढलं आणि शिऱ्याला साईडने मस्त तूप सुटलं आहे आणि मऊ लुसलुशीत बनला आहे. त्यानंतर या शिऱ्यामध्ये मी चार ते पाच चमचे केसरचं दूध ॲड केलं, जे मी एक तास आधी दहा ते बारा केसरच्या काड्या गरम दुधामध्ये भिजत घातल्या होत्या. या केसरच्या दुधामुळे प्रसादाच्या शिऱ्याला कलर खूप छान येतो. आता हे केसरयुक्त दूध शिऱ्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आणि गॅस बंद केलं. तर हे शिऱ्याचं गॅस बंद केल्यानंतर मगच आपल्याला यामध्ये साखर ॲड करायची आहे. तर सव्वा वाटी साखर आणि पाच ते सहा कुटलेले वेलचीची पावडर ॲड केली आणि चांगलं मिक्स करून घेतलं. आणि सर्वात शेवटी आपण जे तूप शिल्लक ठेवलं होतं ते सर्व तूप या शिऱ्यामध्ये ॲड करू, चांगलं मिक्स करून घेऊ. आता या शिऱ्यामध्ये आपण साखर ॲड केल्यानंतर शिरा थोडासा पातळ वाटतो, पण थोड्या वेळाने हा शिरा अगदी व्यवस्थित होतो. त्यानंतर आपण पहिल्यांदा जे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते ड्रायफ्रूट्स या शिऱ्यामध्ये ॲड केले. अशा पद्धतीने सर्वात शेवटी ड्रायफ्रूट्स ॲड केल्यामुळे शिरा खाताना ड्रायफ्रूट्स मस्त क्रंची लागतात. या तयार शिऱ्यावरती झाकण लावायचं आणि दोन ते तीन मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचा. गॅसवरती नाही तर बाजूला ठेवला होता. आणि दोन ते तीन मिनिटानंतर शिरा बघा मस्त मऊ लुसलुशीत दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारा, इतका मऊ लुसलुशीत बनूनही अजिबात चिकट नाही अशा पद्धतीचा हा शिरा बनून तयार झाला. आता सर्वात शेवटी गार्निशिंगसाठी वरून फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स ॲड केले. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye.
काय झालं?